Indapur चं एक वेगळ्या प्रकारचा चेहरा मोहरा एका पुलामुळे मांडणार आहे, एका पुलामुळे बदलणार आहे, याची आपल्या सर्वांना कल्पना आहे. आता Indapur चा पूल होणार नाही म्हणून कुणी किती टीका केली दाखवू तुम्हाला. Indapur च्या टीकेपेक्षा आज इथं पत्रकार बंधू इथं कोण म्हणलं होतं हा पूल होणार नाही, होणार पूल होणार नाही असे म्हणणारे नेते आज तुमच्या समोर आहे. त्यांना दाखवा, त्या चिचोंडी पुलाचं चित्र दाखवा. जर ते म्हणले त्यांचं मला वाटतं खरं तर रेकॉर्ड आपण खरं तर आणायला पाहिजे होतं आज जरा. आमचे खरं तर अब्दुल भैया एकदा कोण पुलाला आडवा होतं आणि पूल होणार नाही कोण म्हणलं होतं? आणि हे आमच्या लाडक्या बहिणींना कळू द्या, आमच्या ह्या लाडक्या बहिणी खूप हुशार आहे. त्या लाडक्या बहिणी जर डोक्यात घेतलं चांगलं चांगल्याच काम होतं. आज तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, आज तारीख किती? 23. मागची 23 तारीख तुम्हाला आठवते का? मागच्या वर्षीची 23 तारीख ताई तुला आठवते का? मागच्या वर्षीच्या 23 तारखेला ह्याच खडकपुऱ्यामध्ये हा परिसर सगळा गुलालाने भरलेला होता. बरोबर एक वर्ष झालं आणि मुख्यमंत्र्यांनी 5 डिसेंबरला शपथ घेतली. 5 डिसेंबर नंतर आमचं वर्ष सुरू होतं, पण शपथ विजय आपला 23 तारखेला झाला होता. आणि आज त्या खडकपुऱ्यामध्ये जो गुलाल या भागामध्ये पडला होता दिलीपराव वाघमारे, तोच गुलाल 3 तारखेला खडकपुऱ्यावर असाच पडला पाहिजे, हे सुद्धा तुम्हाला सर्वांना सांगतो.